माजलगाव धरणाची सायंकाळची बातमी आता समोर आलेली आहे. सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक कितीने वाढ झालेली आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 29 सप्टेंबरच्या सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरणात जी पाण्याची आवक कमी झालेली होती ती आता पाण्याची आवक चांगल्या प्रकारे वाढली आहे. जवळपास माजलगाव धरणात सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार पाण्याची आवक ही 4577 क्युसेसपर्यंत पोहोचलेली होती. याचबरोबर माजलगाव धरणात आता एकूण पाणीसाठा हा 365.00 दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 223.00 दलघमी इतका झालेला आहे. आणि सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती 71.47% इतकी झालेली आहे. जवळपास माजलगाव धरणाची आज 1.47% इतकी टक्केवारी वाढलेली आहे. माजलगाव धरणात पाण्याची आवक कमी झालेली होती, जवळपास 1200पर्यंत पाण्याची आवक सुरू होती, परंतु सायंकाळच्या आता ह्या ताजी बातमीनुसार माजलगाव धरणाची पाण्याची आवक आपल्याला वाढलेली पाहण्यास मिळत आहे. जवळपास आता सध्या पाण्याची आवक ही 4577 क्युसेस इतकी चालू असल्याची नोंद देखील आता समोर आली असून माजलगाव धरण हे 71.47% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.